ॲक्च्युली विनोबा आले आणि शिक्षक जीवन सुलभ झाले असं म्हणायला हरकत नाही. विनोबा ॲप्स आला आणि कुठंतरी शिक्षकांचं जे डिजिटल कार्य होतं, आजपर्यंत आपण यूट्यूबवर काम करत होतो किंवा अदर सोशल मीडियावर काम करतो, पण हक्काचं फेसबुक, शिक्षकांचं हक्काचं फेसबुक म्हणजे विनोबा ॲप्स असं म्हणायला काही हरकत नाही. तर विनोबा ॲप आल्यापासून जो काही बदल झालेला आहे त्याच्यावर आधारित मी एक छोटीशी कविता लिहिली आहे आणि ते सादर करतो आहे. विनोबाची नवी दिशा. कवितेचं नाव आहे विनोबाची नवी दिशा. सातत्याने तेवत असणारा ज्ञानदीप, सातत्याने तेवत असणारा ज्ञानदीप आज फार प्रखरपणे उजळत आहे. सातत्याने तेवत असणारा ज्ञानदीप आज फार प्रखरपणे उजळत आहे, कारण विनोबा नावाचा प्रकाशस्तंभ शासनाने शिक्षकांच्या हाती दिलेला आहे. विनोबा मंचावरील नव्या संधीने, विनोबा मंचावरील नव्या संधीने शिक्षकात एक नवा आशावाद पेटलाय. विनोबा मंचावरील नव्या संधीने शिक्षकात एक नवा आशावाद पेटलाय. सर्जनशीलतेच्या ठिणग्यांनी, सर्जनशीलतेच्या ठिणग्यांनी प्रत्येक शिक्षक नवपक्राने झिंगलाय. गणित झाले अतिशय खेडकर, गणित झाले अतिशय खेडकर, विज्ञानही सोपे सहज होत आहे. गणित झाले अतिशय खेडकर, विज्ञानही सहज सोपे होत आहे. इतिहास उलगडला नव्या भाषेत, इतिहास उलगडला नव्या भाषेत, भाषा सुद्धा सुस्वर गाणे गात आहे. या विनोबामुळे विद्यार्थ्यांच्या डोळ्यात चमक आली. या विनोबामुळे विद्यार्थ्यांच्या डोळ्यात चमक आली, प्रश्न विचारण्याची हिंमत सुद्धा आली. या विनोबा ॲप्समुळे विद्यार्थ्यांच्या डोळ्यात चमक आली, प्रश्न विचारण्याची हिंमत आली. विनोबांच्या सर्जनशील वाटेवर, विनोबाच्या सर्जनशील वाटेवर प्रेरणेची नवी लाट सुद्धा वाहू लागली. या विनोबामध्ये आपण बरेच पारितोषिक घेत असतो, परंतु मला असं म्हणायचं आहे की पारितोषिके हे केवळ एक निमित्त आहे. पारितोषिके हे केवळ एक निमित्त आहे. खरी जिंकणं, खरं जिंकणं शिक्षकाची नवी ऊर्जा आहे. खरं जिंकणं शिक्षकाची नवी ऊर्जा आहे. शिक्षक आणि विद्यार्थी मधला, शिक्षक आणि विद्यार्थी मधला विनोबा आता एक विश्वसनीय सेतू बनला आहे. विनोबा केवळ एक ॲप्स नाही, विनोबा केवळ एक ॲप्स नाही तर भविष्यातील पिढ्यांना, विनोबा केवळ एक ॲप्स नाही तर भविष्यातील पिढ्यांना स्वप्न दाखवणारा आरसा आहे. एकविसाव्या शतकातील आधुनिक युगातील ज्ञानाचा हा एक नवा प्रवास आहे. विनोबा ज्ञानाचा हा एक नवा प्रवास आहे. धन्यवाद.